नेमकं काय तुम्ही कशा पायी एवढं आम्हाला कुठं ना करायला लावला बाबा, गाडीवर ठेवायला लावली, काय नेमकं मनात काय आहे तुमच्या हे?
रोहन, काय असेल, काय आपण गाडी देऊया का फ्री वगैरे शेतकऱ्याला, काय द्यावं का?
देऊया दादा, देऊया गाडी फ्री.
होय. तर मित्रांनो, आपण काय करत होतो अं, सावंत, की दोन हजार अठरा मध्ये आपल्याकडे काय होतं की अगोदर गाडीची डीलरशिप होती, बरोबर. मग आपण काय केलं की गाडी अडीचशे विकल्या शेतकऱ्यासनी, म्हणजे आपल्या कस्टमरला. पुन्हा दोन हजार अठराला कोरोना आला, कोरोनात आपलं शोरूम बंद पडलं, सगळ्याला माहिती. त्यानंतर पण डीलरशिप आपल्याकडे होती. त्याच्यानंतर शुगर किंग ट्रॅक्टरची आपण डीलरशिप घेतली. आता जवळजवळ आपलं किती ट्रॅक्टर गेलं तुम्हाला तर माहिती, किती गेलं असतं?
साठ साठ ट्रॅक्टर जास्त गेलं.
साठ ट्रॅक्टर गेलं, बरोबर. मग आता मला सांगा, आपण शेतकऱ्याला बऱ्याच असा प्रश्न पडतोय की दुधाला जायचं आहे, गाडी लागते, कशा कशाला गाडी लागते, तुम्हाला काय वाटतं कशाला लागते गाडी?
गाडी
दुधाला लागते, वैरणीला लागते, एखाद्या समजा अं, गावात जाऊन यायचं आहे, काहीतरी आणायचं आहे, या गोष्टीसाठी शेतकरी शेतात आहे म्हणल्यावर इकडे तिकडे जायला गाडी लागतेच.
प्रत्येक
बरोबर.
गावात तर हेलपाटा असतोच म्हणजे असतोच शेतकऱ्याचा.
सणाला गाडी लागते. हम्म.
हम्म, हो. मग आपण काय केलं की चार्जिंगची गाडी, ट्रॅक्टर, रोटर, हा जो ट्रॅक्टर आहे हा आहे अडीच फुटी, बरोबर आहे. मग अडीच फुटी ट्रॅक्टर कशात चालतो तुम्हाला माहिती आहे, कशात चालतो?
अडीच फुटी ट्रॅक्टर ऊसात चालतो. बरेच म्हणजे जे जे शेतकऱ्यांची कमी सरी असेल ना किंवा रान कमी असेल, त्यांनी कमी अं, रानात कमी ऊस लावलेला असतो ना, त्यासाठी मग ही ट्रॅक्टर त्यांना योग्य आहे.
बरोबर बरोबर.
हम्म.
तर काय आहे, आपल्याला ही गाडी द्यायचं एक कारण झालं की बरेच शेतकरी बांधव म्हणत होते की आपल्याला ही चार्जिंगची गाडी अं, घ्यायची नाही, असं पण बरेच जण म्हणत होते. परंतु ऑफरमध्ये जर घेतला फायदा तर आपण काय करतोय की तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये, सॉरी तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला चार्जिंगची गाडी, ट्रॅक्टर, रोटर, आवत वखर, रेझर आणि वेट ह्या गोष्टी घरपोच देतोय. त्याच्यामुळं आज भरपूर लांबून पण कस्टमर आले, त्यांनी बुकिंग केलं. आपण त्यांना किती बुकिंग झालं दावूया का?
होय.
दावूया का? कारण बरेच शेतकरी बांधव म्हणत असतील की बाबा काय ह्यांना बुकिंग झालं का काय. तर मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी आपण बुकिंग ची वही आहे आपल्याकडे, धरा जरा. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला सांगतो की बुकिंग मध्ये जवळजवळ यांचे नंबर तेवढे दाखवू नका, आपण नंबरवर हे करूया. तर बरेच या ठिकाणी बघा, हे अंकुश रामचंद्र जाधव निमगाव पासून हे जवळजवळ ही जी संख्या आहे ती ह्या पानावर पंचवीस आहे आणि हे जवळजवळ तीस पर्यंत आपलं या ठिकाणी बुकिंग झालेलं आहे. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रातून एवढा प्रतिसाद मिळेल असं वाटलं नव्हतं, एवढं प्रतिसाद आपल्या ह्या बुकिंगला मिळालेला आहे आणि थोड्याच गाड्या आणि थोडेच ट्रॅक्टर शिल्लक राहिलेले आहेत आपले, बरोबर. तर थोड्या गाड्या आणि थोडेच ट्रॅक्टर शिल्लक राहिले. तुम्हाला जर लवकरात लवकर बुकिंग करा की जेणेकरून तुमचाही फायदा होईल. याच्यामध्ये आपण बऱ्याच शोरूमला जर गेलो फक्त ट्रॅक्टरचीच किंमत सांगतात ते आणि बाकीचं अवजार देत नाहीत. तर या ठिकाणी आपण काय काय देतोय तुम्ही बघितलं, काय काय देतोय आपण तुम्ही सांगा.
या ठिकाणी आपण ट्रॅक्टर सोबत या ऑफर मध्ये ही गाडी तर फ्री आहे ते आहेच, सोबत तुम्हाला रेझर मिळणार आहे, वेट मिळणार आहे.
हम्म. हम्म.
वेट म्हणजे हे ट्रॅक्टरचं पुढचं वेट, फन पाळ्यात वकर, या तीन गोष्टी. यामध्ये तीन अवजार आहेत त्यातच.
हम्म.
अं, बगला फोडायचा आहे, अं, सरी सरी घालायचा आहे, एवढ्या गोष्टी तुम्हाला यासोबत मिळणार आहे.
रोटर.
अशा बारीक सारीक तुम्हाला दहा वस्तू, कमीत कमी दहा वस्तू या मिळणार आहे. आणि त्यासोबत ती सोबत फ्री डिलिव्हरी सुद्धा तुम्हाला दादांनी सांगितले की देऊया. शेतकऱ्यांचं किती भलं करा हे दादाकडनं शिकावं असं मला वाटायला लागले.
तर मित्रांनो, ह्याचा अर्थ असा की भलं वगैरे जी गोष्ट आहे ह्याच्यापेक्षाही शेतकऱ्यांना कमी रेटमध्ये चांगली क्वालिटी कशी देईल, किंवा एका माणसाकडून आपल्याला दहा रुपये कमवायचे नाही, प्रत्येक माणसाकडून एक रुपया रुपये आपल्याला कमवायचा आहे की जेणेकरून सेल वाढवायचा आहे आणि मग मार्जिन आपलं नक्कीच वाढतं.
नाही.
त्या दृष् त्या दृष्टीनं आपण हा अपोलोचा शुगर किंग मॉडेल ट्रॅक्टर आणि आज आज जवळजवळ बुऱ्हाणपूर कुठं आहे तिथून काही शेतकरी बांधव या ठिकाणी येऊन आपलं बुकिंग केलेलं आहे, त्यांचंही धन्यवाद. आणि तुम्ही तुम्ही यूट्यूब पाहत असता तुमचंही धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. ही ऑफर थोड्या काळा कालावधीमध्ये आहे आणि तुमच्या भागामध्ये आम्हाला जी काय कॉन्टॅक्ट असतील तिथल्या लोकांचे कॉन्टॅक्ट असतील, आम्ही तुम्हाला ज्यांनी ज्यांनी ट्रॅक्टर घेतलेले त्यांचे देऊ की जेणेकरून आपण तुम्हाला तिथं डेमो दाखवू शकतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.